दर महिन्याच्या एक तारखेपासून बँकिंगपासून ते घरच्या किचनपर्यंत अनेक गोष्टीत महत्त्वाचे बदल होतात. आजपासून देशातील सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आज एलपीजी सिलेंडर स्वस्त झालाय. सार्वजनिक क्षेत्रातील तेल कंपन्यांनी एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या किमतीत लक्षणीय घट केलीय. ओएमसींनी एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत चोवीस रुपयांची कपात केली. हा नवा दर आजपासून म्हणजेच एक जूनपासून लागू झालाय. असे असले तरी घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. एलपीजी चोवीस रुपयांनी स्वस्त. एलपीजी एलपीजी सिलेंडरच्या किमती चोवीस रुपयांनी कमी करण्यात आल्या आहेत. आजपासून नवीन दर लागू झाल्यानंतर दिल्लीत व्यावसायिक एलपीजी सिलेंडरची किरकोळ किंमत आता सतराशे तेवीस पॉईंट पन्नास रुपये असेल. याआधी एक मे रोजी व्यावसायिक सिलेंडरची किंमत देखील कमी करण्यात आली होती. व्यावसायिक एलपीजी सिलेंडरमधील ही एक ही ही कपात व्यावसायिकांच्या चेहऱ्यावर हास्य आणणारी आहे. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, ढाबे इत्यादी व्यावसायिक आस्थापनांना व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या कपातीमुळे दिलासा मिळणार आहे. तिसऱ्या महिन्यात पुन्हा किमती कमी. गॅसच्या किमती कमी करण्याची ही सलग तिसरी वेळ आहे. यापूर्वी एक मे रोजी तेल कंपन्यांनी एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरची किंमत चौदा पॉईंट पन्नास रुपयांनी कमी केली होती. या कपातीनंतर एलपीजी किंमत सतराशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नास रुपये होती. नवीन किमती. घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. चौदा पॉईंट दोन किलोचा एलपीजी सिलेंडर पूर्वीप्रमाणेच जुन्या किमतीत उपलब्ध आहे. हा सिलेंडर दिल्लीत आठशे त्रेपन्न रुपये, मुंबईत आठशे बावन्न पॉईंट पन्नास रुपये, कोलकातामध्ये आठशे एकोणऐंशी रुपये आणि चेन्नईमध्ये आठशे अडुसष्ट पॉईंट पन्नास रुपयांमध्ये उपलब्ध आहे. याचा अर्थ एलपीजीच्या किमती कमी झाल्या असल्यामुळे तरी सामान्य ग्राहकांना सध्या कोणतीही सवलत मिळणार नाही. नवीनतम अपडेटनुसार दिल्लीत एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरची किंमत सतराशे तेवीस पॉईंट पन्नास रुपयांवर आली आहे. ही किंमत पूर्वी सतराशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नास रुपये होती. कोलकातामध्ये आता किंमत अठराशे सव्वीस रुपये, मुंबईत सोळाशे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास रुपये तर चेन्नईमध्ये अठराशे एक्क्याऐंशी रुपयांवर आली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.